संपूर्ण जगाला शांती व समतेचा संदेश देणारे हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती सालाबादाप्रमाणे यंदाही आनंदमय वातावरणात साजरी होत आहे. पैगंबर जयंती व गणेश विसर्जन एक दिवसाच्या अंतराने असल्याने सामाजिक सलोखा व बंधुभाव राखण्याच्या उद्देशाने या वर्षासाठी जुलूस कमिटीच्या वतीने गुरुवार दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भव्य जुलूस काढण्यात येणार आहे. जुलूसची सुरुवात विजापूर वेस येथे सकाळी साडेआठ वाजता पोलीस आयुक्त एम राजकुमार, माननीय अमजद अली काझी व इतर मान्यवरांच्या शुभ हस्ते ध्वज फडकवून करण्यात येणार आहे. तरी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी जुलूस व बक्षीस समारंभास उपस्थित राहावे असे आवाहन संस्थेच्या वतीने पत्रकार परिषदेत करण्यात आले.
सतरा तारखेला विसर्जनाची मिरवणूक सुरू होते रात्री आणि मग पहाटेपर्यंत चालते आणि मग पोलिसांवर ताण येतो अठरा तारखेला आणि ते सुद्धा जवळजवळ गेली दहा दिवस ते त्या ठिकाणी गणेश समारंभासाठी ते बंदोबस्तामध्ये असतात. आणि त्यामुळे आम्ही विचार केला सगळ्यांनी की ती जी काही जुलूस आहे ते अठराऐवजी किंवा सोळाऐवजी आठ एकोणीस तारखेला करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय केवळ महाराष्ट्रामध्ये केवळ सोलापूरमध्ये झालेला नाही, तर महाराष्ट्रामध्ये विविध शहरामध्ये विविध वेळेला ते जुलूस काढले जातात. काही ठिकाणी अठराला आहे, काही ठिकाणी एकोणीसला आहे, काही ठिकाणी वीसला आहे. मुंबईला वीस वीस तारखेला काढण्यात आलं. आणि त्यामुळे एक सामाजिक सलोखा राहावा, बंधुभाव राहावा आणि अँटी सोशल एलिमेंट सारख्या लोकांना कुठल्याही संधी मिळू नये हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. सोळा तारखेला जरी आम्ही जुलूस काढ काढत नसलो तरी सोळा तारखेला त्या दिवसाचं महत्त्व ओळखून आम्ही विविध अशा पद्धतीचे कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये हुशार गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करण्याचं काम, त्या ठिकाणी आम्ही मोफत वैद्यकीय शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. रिमांड होम आणि गर्ल्स हॉस्टेलच्या विद्यार्थ्यांना खाऊ फळे वाटप, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप, विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व स्पर्धा अशा पद्धतीने अनेक कार्यक्रम सोलापूर शहरामध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी विद्युत रोषणाई केली जाते.
यावेळी संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.